हॅलो मैत्रिणींनो, आज मी मुगाचं वरण करणार आहे. त्यासाठी मी 2 वाट्या मुगडाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून 3 वेळा स्वच्छ धुवून त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि 1.5 पेला पाणी घातलं आहे. त्यात आता मी छोटा चमचा हळद टाकणार आहे. आणि जिरं. कांदा मी यामध्ये छोटा एक घातला आहे आणि टोमॅटो एक छोटा टाकलेला आहे, तो कापून टाकायचा आहे. वरणाला कुकरमध्ये 3 शिट्या दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मुगाचं वरण आहे त्याच्यामुळे जास्त डाळ हलवायची नाही आहे, त्याच्यामुळे ती खूप मेल्ट होईल, पिठासारखी लागेल, त्याच्यामुळे त्याला काही हलवायचं नाही आहे. फोडणीसाठी आपल्याला हवं आहे राई, जिरं. जिरं थोडंसंच हवं आहे कारण की आपण राईमध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे, त्याची स्मेल त्याच्यामध्ये आलेली आहे. चवीनुसार मीठ, हिंग, तेल फोडणीसाठी, कोथिंबीर, खोबरं, कढीपत्ता आणि मिरची. तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आता आपण राईचा तडतड आवाज आला की त्यामध्ये आपण जिरं, तेही चांगलं तापलं की कढीपत्ता, मिरची, कढीपत्ता आणि मिरची चांगली धुवून सुकवून घ्या, नाहीतर तेलामध्ये पाणी तडतडतं आणि अंगावर येतं. हिंग, आणि त्यामध्ये बघा मी अजून हलवली नाही आहे, डाळ टाकून थोडा वेळ ठेवून द्यायची आहे, जेणेकरून ती फोडणीचा वास त्या डाळीमध्ये येईल, उतरेल तोपर्यंत. आणि मग पाणी घालायचं आहे. डाळ मी अजिबात हलवली नाही आहे, आता पाणी घातल्यावरच मी ती हलवणार आहे. अगोदर हलवली तर ती जास्त मेल्ट होईल. त्यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी घालायचं आहे.
आणि ह्याला थोडी चांगली उकळ यायला द्यायची आहे. डाळीला चांगली उकळ आलेली आहे, वरणाला चांगली उकळ आलेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मी इथे 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे, छोटे चमचे. तर चांगली उकळ आली की मग खोबरं, यामध्येही चांगली उकळ यायची आहे. खोबरं थोडंसं शिजायला द्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास वरणाला तुपाचीही फोडणी देऊ शकता. तूप खूप छान फोडणी येते आणि चवही चांगली लागते. आणि आता कोथिंबीर, तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही डाळ ठेवू शकता. एकदा करून पहा, आवडल्यास मला कमेंट करा, शेअर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे मी तुमची. परत भेटूया.